विद्यार्थी मित्र हो, बी ए तृतीय वर्ष भाषाविज्ञान या अभ्यासपत्रिकेमध्ये आपण आज भाषेमुळे संस्कृतीचा पाया कशा प्रकारे घातला जातो किंवा संस्कृती ही कशा प्रकारे विकसित होत असते या विषयाचं आकलन या ठिकाणी समजून घेणार आहोत. आपल्याला माहीत आहे की भाषेमुळे अनुभवाचे स्थलांतर होते, म्हणजे एका व्यक्तीचा अनुभव भाषेमुळे दुसऱ्याला समजतो आणि त्याचे ज्ञान वाढते. भाषेमुळे एखाद्या व्यक्तीचा अनुभव त्याचं ज्ञान होते आणि तो अनुभव दुसऱ्याला समजल्याने त्याचे ज्ञानात रूपांतर होते असे आपल्याला म्हणता येईल. भाषेमुळे अनुभवाचे कालांतर होते. अनेक वर्षापूर्वी घडलेल्या घटनांचा किंवा लढायांचा इतिहास वर्तमानात सांगता येतो. माणसाने बुद्धीच्या जोरावर जशी भाषा निर्माण केली, तसेच भाषेला लिपी शोधून काढून अनुभव आणि ज्ञान यांना स्थिर व शाश्वत रूप दिले. भाषेमुळे मिळणारे ज्ञान लिखित स्वरूपात स्थिर झाल्यामुळे नव्या नव्या पिढ्यांना ते समजू लागले आणि त्याचा अभ्यास करणे शक्य झाले. म्हणजे काय, तर संस्कृतीचा पाया घालण्याचं काम भाषेमुळे झालेलं आहे. जर मानवाने लिपीची गरज निर्माण केली नसती किंवा लिपीचा शोध लावला नसता, तर जे माणसाने तोंडावाटे निर्माण केलेले ध्वनी आहेत ते हवेतच विरले असते किंवा माणसाच्या स्मृती शेष ते राहिले नसते. परंतु तोंडातून निघालेले ध्वनी आणि त्या ध्वनींचा अर्थ संकेत जेव्हा लिपिबद्ध व्हायला लागला तेव्हा अनेक पिढ्या, अगदी शेकडो हजारो वर्षांच्या पिढ्या या आपला अनुभव ह्या पुढील अनेक पिढ्यांना देत राहिलेल्या आहेत. आणि भाषेला लिपी मिळण्याचं हे एक माणसाच्या प्रगतीचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे. कारण मानवाने जशी बुद्धीच्या जोरावर भाषा निर्माण केली, तसेच याच भाषेला चिरंतन टिकवून ठेवण्यासाठी लिपी शोधून काढून आणि ते ज्ञान लिखित स्वरूपात स्थिर करून एका पिढीकडून दुसऱ्या पिढीपर्यंत तो अनुभव किंवा ते ज्ञान पोहोचवण्याचं काम हीच भाषा लिपीच्या माध्यमातून करत आलेली आहे. आणि म्हणूनच अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य संग्राम असो किंवा इतिहासामध्ये झालेल्या वेगवेगळ्या लढाया असो किंवा पहिलं महायुद्ध असो जागतिक किंवा दुसरं महायुद्ध असो, या सर्व घटनांची कारणमीमांसा किंवा या सर्व घटनांचे कार्यकारण संबंध किंवा त्याचे परिणाम आणि कारणे हे नंतरच्या पिढीला किंवा तीस चाळीस वर्षानंतर किंवा साठ वर्षानंतर जेव्हा माहिल बघायला मिळतात ते फक्त या भाषेच्या जोरावरती. कदाचित भाषा ही ध्वनीमध्ये नसती, ध्वनीमुळे निर्माण झाली नसती कदाचित, किंवा ध्वनीमुळे निर्माण झालेली भाषा ही लिपिबद्ध लिखित स्वरूपात निर्माण झाली नसती तर एकोणीसशे पंचेचाळीस आणि एकेचाळीसला झालेले जागतिक महायुद्ध हे पुढच्या पिढीला माहीत झाले नसते आणि त्यानंतर जागतिक युनोसारखी संघटना उदयाला आली नसती. आणि हे सगळे शक्य होतं ते फक्त भाषेच्या जोरावरती. या लिपिबद्धतेमुळे मानवी संस्कृतीचे इतिहास निर्माण झाले आणि लिहिले गेले. तत्त्वज्ञान, समाजशास्त्रे, भौतिकशास्त्रे इत्यादी ज्ञानशाखा भाषेच्या आधारानेच विकसित झाल्या. परभाषा शिकण्यासाठी आपल्याला भाषाच उपयोगी पडते. ज्ञान आणि आनंद देणाऱ्या साहित्याची आणि कलांची निर्मिती व विकास भाषेच्या माध्यमातूनच होतो. समाजव्यवहार, ज्ञान संपादन, इतिहास निर्मिती, कला व्यापार किंवा समाज प्रबोधन, राजकीय प्रचार हे सर्व फक्त व्यवहार भाषेच्या बोली आणि लिखित रूपामुळेच शक्य होतात. आणि म्हणूनच भाषा ही समग्र मानवी जीवनाला वेढून राहिलेली आहे आणि ती मानवाच्या संस्कृतीचा पाया झालेली आहे.
ज्याला भाषाच अवगत नाही असं आपल्याला म्हणता येईल की ज्याला भाषाच अवगत नाही असा मानव समूह या पृथ्वीवर उपलब्ध नाही. दैनंदिन गरजा भागविण्याच्या मूलभूत प्रेरणेतून माणसाने भाषा निर्माण केली, पण पुढे भाषा शक्तीचा वापर मानवाने भोवतालच्या सृष्टीविषयी आणि अथांग अवकाशाविषयी ज्ञान मिळवण्यासाठी केला. प्राणीमात्राच्या तुलनेने मानवाने स्वतःची जी प्रगती करून घेतली आहे तिच्या मुळाशी देखील भाषाच आहे, हेही आपण लक्षात घेतले पाहिजे. आणि म्हणून भाषा ही जशी समाजनिर्मितीचा पाया आहे तशीच ती इतिहास, तत्त्वज्ञान किंवा विज्ञान, कला या गोष्टींचा विकास करण्यासाठी किंवा संस्कृतीचा पाया भक्कम करण्यासाठी देखील महत्त्वाची राहिलेली आहे, हे देखील आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. धन्यवाद.